श्री स्वामी समर्थ priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा आपण कशा पद्धतीने करावी, नित्यसेवा जरी आपण करत असलो तरी आपल्या हातून काही चुका होत आहेत का, आपण जरी सेवा केली तरी त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही, आपल्या जीवनामध्ये अनंत अडचणी आणि अनंत प्रॉब्लेम आहेत ते तरीही निर्माण होत आहेत. हे सगळं कशामुळे होतं? आपण स्वामींची सेवा करतो तरीही आपल्या जीवनामध्ये अडथळे आणि प्रॉब्लेम आहेत ते निर्माण होतात. याचीच माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ती मिळेल. स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करणे म्हणजे नक्की काय करायचं असतं, तर स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करण्यासाठी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला रोज तीन अध्यायांचं पठण आहे ते करायचं असतं, स्वामी चरित्र सारामृताचं. आणि स्वामी महाराजांच्या अकरा माळी जप आहेत त्या करायचे असतात आणि तारक मंत्र आहे तोही आपल्याला अकरा वेळा म्हणायचा असतो. असं आपण आजपर्यंत बऱ्याच जणांनीही सांगितलं असेल किंवा मीही तुम्हाला जे व्हिडिओ सांगते त्या व्हिडिओमधूनही तुम्हाला माहिती आहे ती नक्कीच मिळाली असेल की आपल्याला अशा पद्धतीने स्वामी महाराजांची नित्यसेवा आहे ती करायची आहे. पण आपण ही सेवा कशा पद्धतीने करतो, सेवा ही आपण योग्य पद्धतीने करतो की नाही यावरती आपल्याला ह्या सेवेचं फळ मिळणं किंवा आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणींवरती मात होणं किंवा आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांचा आशीर्वाद मिळणं हे अवलंबून असतो. कारण आपण सेवा कशी करतो हे सगळ्यात खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर सेवा आपण कशा पद्धतीने करावी, मी माझ्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा आहे ती अशा पद्धतीने करते आणि मलाही या सेवेचा खरंच खूप छान असा बदल आहे तो मला जाणवलेला आहे. माझ्या जीवनामध्ये खूप छान असे बदल घडून आलेले आहेत छान, आणि स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद आहे तो माझ्या संपूर्ण कुटुंबावरती नक्कीच आहे आणि तुमच्याही संपूर्ण कुटुंबावरती श्री स्वामी समर्थ महाराजांचा असाच कृपा आशीर्वाद राहावा अशी मी स्वामीचरणी प्रार्थना आहे ती करते. आणि मी कशा पद्धतीने सेवा करते ते मी आता तुम्हाला सांगते. स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्यासाठी मी रोज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक आहे ते करते. अभिषेक करण्यासाठी जास्त काही वेळ मला लागत नाही, दोन ते तीन मिनिटामध्ये मी हा अभिषेक आहे ते करते. अभिषेक करण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती रोज मी पाण्याने अभिषेक आहे ते करते आणि अभिषेक हा मी पुरुष सूक्त आहे ते एकदा म्हणते आणि अभिषेक करते. फक्त गुरुवारी जर मला जर वेळ जर असेल तर मी अकरा वेळा पुरुष सूक्त म्हणते आणि शेवटी फलश्रुती म्हणते, अशा पद्धतीने अभिषेक घालते. नाही जर माझ्याकडे जास्त वेळ जर नसेल तर मी तीन वेळा म्हणण्याचा प्रयत्न आहे ते करते. अशा पद्धतीने मी अभिषेक आहे ते घालते, रोज फक्त एकदाच म्हणून घालते अशा पद्धतीने. आणि गुरुवारीच फक्त मी दूध किंवा पंचामृत याचा वापर करून स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक आहे ते करते. आता मंत्रजप, मंत्रजप मी करण्यासाठी रोज मी तीन माळच मंत्रजप आहे ते करते. मला नाही शक्य होत कारण जास्त वेळ म्हणजे कसं बाकीची कामं असतात, झालं शक्य तर मी करते, कारण इतरही सेवा चालूच असतात आणि त्याबरोबर ही ही सेवा चालू असते, त्याच्यामुळे मी तीन माळीच जप आहे ते करते. तारक मंत्र आहे तोही मी एकदा किंवा तीनदा म्हणते, अशा पद्धतीने सेवा आहे ती करते. पण ही सेवा करत असताना मी अगदी अंतःकरणापासून करते. ज्यावेळेस मी मंत्रजप आहे ते करते त्यावेळेस माझं संपूर्ण लक्ष आहे ते स्वामी समर्थ महाराजांच्याकडे असते. डोळे मिटून आपण ज्यावेळेस मंत्रजप करतो त्यावेळेस फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे तीच फक्त डोळ्यासमोर येते. आणि यामुळेच ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने सेवा करतो किंवा अशा पद्धतीने आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस ती सेवा आहे ती आपली अंतःकरणापासून झालेली असते आणि ती देवापर्यंत लगेच आहे ते पोचते. यानंतर मी स्वामी चरित्र सारामृताचे रोज तीन अध्यायाचं पठण आहे ते करते. यासाठी मी ठराविक वेळ आहे ती ठरवलेली नाही. मला ज्यावेळेस वेळ मिळतो त्यावेळेस मी याचं पठण आहे ते करते, पण ही सेवा मी चुकवत नाही. नित्यनियमाने आहे ती ही मी सेवा करते आणि तारक मंत्रही मी दोन ते तीन वेळा आहे ते करते. पण ही संपूर्ण सेवा करत असताना अगदी एकरूप होऊन अगदी मनापासून करते. साईडला काय चाललेलं आहे, बाजूला काय चाललेलं आहे, कोण काय बोलतंय याकडे माझं लक्ष नसतं. अंतःकरणापासून मी सेवा करत असते. आणि तुम्हीही अशा पद्धतीने जर सेवा जर केली, सुरुवातीला आपल्याला नाही लक्ष लागत, नाही आपलं हे होत, पण तुम्ही जर अशा पद्धतीने सेवा करण्यास सुरुवात जर केली आणि हळूहळू तुम्हाला सवयी लागून जाईल. ज्यावेळेस अशा पद्धतीने आपल्याकडून सेवा होईल त्यावेळेस आपल्या जीवनामधील सर्व प्रॉब्लेम आणि अडचणी आहेत ते स्वामी स्वतः आहेत ते सोडवतात. आपल्या जीवनामध्ये येणारे प्रॉब्लेम अडचणी हे स्वामी दूर करण्याचा प्रयत्न करतात. आपली संपूर्ण जबाबदारी आहे ते स्वामी घेतात. त्यासाठी आपण सेवा करताना फक्त अंतःकरणापासून करावी. करायची म्हणून कधीच सेवा करू नका. जर करायची असेल तर अंतःकरणापासून करावी, तरच आपल्याला या सेवेचं फळ आहे ते नक्कीच मिळतं आणि स्वामी महाराज ही आपल्या पाठीशी कायमस्वरूपी ठामपणे उभं राहतात.
शेवटी काय, देव हा भक्तीचा भुकेलेला असतो.
त्यामुळे आपण देवाची श्रद्धा जितकी मनापासून करू तितकंच फळ आहे ते आपल्याला जलद गतीने आहे ते मिळतं आणि त्यांचा वरदहस्तही आपल्यावरती आणि आपल्या कुटुंबावरती नक्कीच राहतो. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी मी स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये जाते, ते आरतीच्या टायमिंगला जाते आणि आरती आहे ती करते. अशा पद्धतीने मी स्वामी समर्थ महाराजांची स रोज नित्यनियमाने सेवा आहे ती करते आणि त्याचं फळ आहे ते मला खूप छान असं मिळतं. आणि तुम्हीही सर्वांनी अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ महाराजांची जर सेवा जर केली तर आपले सर्व प्रॉब्लेम आणि अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. सुरुवात सुरुवातीला नक्कीच अडचणी येतील, काही प्रॉब्लेम येतील, पण ते आपले स्वामी महाराज आहेत ते आपली परीक्षा घेत असतात. त्यामुळे आपण डगमगून जायचं नाही, स्वामींवर फक्त विश्वास ठेवायचा आणि आपली सेवा आहे ती नित्य चालू ठेवायची. एक दिवस असा येईल की स्वामी महाराज आहेत ती आपल्याकडून स्वतःहून सेवा करून घेतील. जरी आपण विसरलो तरी आपल्या लक्षात आणून देते देतील की तुझी ही सेवा करायची राहिलेली आहे. ज्यावेळेस आपण ह्या स्टेपला जाऊन पोचतो त्यावेळेस स्वामी हे आपलं सर्व काही आपलं स्वतःहून करतात आणि अशक्य गोष्टीही शक्य करण्याचं कार्य आहे ते करतात आणि आपल्या जीवनामध्ये खूप छान असे बदल घडवून येतात आणि स्वामी आपल्यासोबत आहेत ते कायमस्वरूपी राहतात. संकटात किंवा दुःखात सुखात सर्व गोष्टीमध्ये स्वामी हे आपल्यासोबत नक्कीच राहतात. श्री स्वामी समर्थ.